अरे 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 ज्ञानेश्वर माऊलीला मी वंदन करतो आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या प्रस्थानाला आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली पांडुरंगाच्या कृपेने विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने आणि मी एवढंच ने सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ हो दे एवढीच ये माझी माऊलीच्या करणी विनंती आहे इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय हे

राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी